नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sarika's Kitchenमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला दाखवत आहे मटन पायाची रेसिपी. चला तर मग बघूया मटन पाया कसं बनवायचं ते. इथे मी चार पाया घेतले आहे, त्याला हळद मीठ लावून छान असे स्वच्छ करून घेतले आहे. त्यांनी त्याचा उग्रवास निघून जातो हळद मिठाने. आता कुकरमध्ये एक चम्मच तेल टाकून जिरं आणि कांदा छान परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये स्वच्छ केलेले पाया टाकून घेत आहे. छान पाच मिनिट आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहे. आता एक चम्मच नमक आणि अर्धा चम्मच हळद टाकून छान मिक्स करून पाच मिनिट आणखी असं परतून घ्यायचं आहे. बघा छान परतल्या गेले आहे. आता आता कोथिंबीर टाकून ते पण मिक्स करून घेत आहे आणि दोन ग्लास पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला सात ते आठ शिट्टी काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळे छान असे शिजल्या जातील. आता इथे कढईमध्ये दोन मोठे कांदे, खोबरं आणि तीन चार हिरवी मिरची आणि छान परतून घेतलं आहे आणि त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे कोथिंबीर टाकून आणि लसूण अद्रकची पेस्ट पण तयार करून घेतली. आता कुकरला आठ शिट्टी काढून घेतली आहे मी आणि इथे कढईमध्ये चार मोठे पळी तेल टाकून कांदा खोबऱ्याचं वाटण, लसूण अद्रकची पेस्ट छान परतून घ्यायची आहे. मसाला छान परतला आहे. आता दोन चम्मच लाल तिखट, दोन चम्मच धनिया पावडर आणि एक चम्मच गरम मसाला टाकून छान परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी मसाल्याचं पाणी टाकून घेत आहे, ते पण छान परतून घ्यायचं आहे. बघा तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. इथे कुकर थंड झालेला आहे आणि आपले पाया खुरं छान असे शिजले आहेत. बघा छान शिजले आहेत. आता मसाल्यामध्ये आपल्याला खुरं टाकून घ्यायचे आहे आणि छान मसाल्यामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहे. त्याच्यामुळे छान असा फ्लेवर येईल खुराला, पायाला. अगदीच सोप्या पद्धतीने हे पाया रेसिपी मी दाखवली आहे. कमी मसाल्यात टेस्टी मटन पाया तयार होतो.
बघा छान असं मसाल्यामध्ये पाच मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे छान फ्लेवर येईल. आता मटनचं सूप टाकून घेत आहे. पायाचं सूप, मटन पाया सूप टाकून छान असं पाच मिनिट आणखी उकडून घेतलं आहे. मसाला छान मिक्स झालेला आहे. आता कोथिंबीर टाकून घेत आहे आणि आणखी मिक्स करून दोन मिनिट झाकण ठेवून आणखी शिजवून घेत आहे. बघा छान आपला मटन पाया रेसिपी तयार आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे ग्रेव्ही बनवू शकतो. मी असं दाटसर घट्टच ठेवलं आहे. बघा छान आपला पाया रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही घरी माझ्या या पद्धतीने नक्की करून बघा, अगदीच सोपी पद्धत आहे. बघा टेस्टी मटन पाया तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले आहे पाया रेसिपी.